मंडळी, यंदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. तसं पाहायला गेलं तर एक्झिट पोल्सने महायुतीला निसटता विजय मिळेल असा अंदाज व्यक्त केला होता, पण सर्वच एक्झिट पोल्सचे अंदाज खोटे ठरवत महायुतीला या विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळालं आहे. एकीकडे महायुतीला 235 जागांवर विजय मिळालाय, तर विजयाचा विश्वास असलेलं महाविकास आघाडीचं सरकार त्यांच्या पारड्यामध्ये फक्त 49 जागाच आल्या. यानंतर आरोप प्रत्यारोप, ईव्हीएमचा घोटाळा, फेरमतमोजणी, बॅलेट पेपर, पैसे वाटप असे असंख्य मुद्दे समोर आले. महाविकास आघाडीने एकत्र आणि स्वतंत्र अशा दोनही प्रकारच्या बैठका घेत या पराभवावर चर्चा केली. आता महत्वाचं म्हणजे काही पक्षांनी स्वतंत्र लढण्याचे संकेत दिले आहेत. मग आता महाविकास आघाडी तुटणार का हा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. त्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सतत बैठक आणि दारुण पराभवाचं कारण शोधून विचारमंथन चालू असतानाच पक्षातले पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते मात्र सध्या वेगळाच सूर लावताना दिसत आहेत. काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती, नगर परिषदा अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि आता या निवडणुकांमध्ये स्वतंत्रपणे लढावं अशी भूमिका महाविकास आघाडीच्या पक्षनेत्यांकडून मानली जाते आहे. त्यातच विधान परिषदेचे आमदार अंबादास दानवे यांनी काँग्रेसवर सडकून टीका करत लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसला अति आत्मविश्वास होता आणि तोच आत्मविश्वास नडला असा आरोप त्यांनी केला आहे. शिवाय जर महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्ट करून जर ही निवडणूक लढवली असती तर कदाचित निकाल वेगळा लागला असता. उद्धव ठाकरे यांनी वारंवार याबद्दलची मागणी केली, बैठका घेतल्या, पण त्यांच्यावर उलट आरोप करत इतर दोन्ही पक्षांनी त्यांना हलक्यात घेतलं. कोणतं खातं मिळावं याकरता काँग्रेस चर्चा करत होतं. मुख्यमंत्री पदासाठी 10 जण इच्छुक होते हे सत्य आहे. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे आलं असतं तर 2 ते 5% जास्त मतं मिळाली असती, असंही अंबादास दानवे म्हणाले. विधानसभा निवडणुकीत 95 जागा लढवून केवळ 20 ठिकाणी विजय झाल्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षातील नेत्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची भाषा सुरू केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा त्यांचा आग्रह आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आगामी निवडणुका स्वतंत्र लढवण्याबाबत तर भाष्य केलंच आहे, पण यावर आता संजय राऊत यांनी सविस्तर भूमिका व्यक्त केली. पराभव होताच महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा काही जणांनी सूर आवळला असला तरी ही निवडक कार्यकर्त्यांची भावना आहे. पक्षाने असा कोणताही निर्णय घेतलेला नाही, असंही संजय राऊत म्हणाले. विजय वडेट्टीवार यांनी स्वतंत्र लढण्याबाबत पक्षातून काहींनी मत व्यक्त केलं असलं तरी अंतिम निर्णय मात्र पक्षश्रेष्ठीच घेतील असं स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे, पण ही सगळी त्यांची वैयक्तिक मतं आहेत. ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही. आम्ही महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालांचा आढावा घेत आहोत, त्यानंतर पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून पुढील वाटचालीबाबत निर्णय घेतला जाईल, असं सूचक विधान विजय वडेट्टीवार यांनी केलंय. दरम्यान काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीतल्या दोन्ही पक्षांनी जरी स्वतंत्र लढण्याचा सूर लावला असला तरी राष्ट्रवादी पक्षाने मात्र यावर मौन साधला आहे. या निर्णयावर अजूनपर्यंत शरद पवार यांनी काहीही वक्तव्य केलेलं नाही.
निकालानंतर शरद पवारांनी माध्यमांसमोर यायचं टाळलंय, त्यामुळे आता शरद पवार यावर काही महत्वाचा निर्णय घेतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पक्षश्रेष्ठी जरी एकत्र राहण्याचा निर्णय घेत असले तरीही या तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये मात्र धुसफूस सुरू आहे. त्यामुळे आता एक संघाचा नारा जरी मविआने दिला असला तरीही कार्यकर्ते आणि नेते मात्र या निर्णयाचं स्वागत करतील की बंडखोरीचा मार्ग स्वीकारतील हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाहीये. मंडळी, आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.